म्हणतो ना, काही गोष्टी त्यावेळेला घडतात. बिझनेस जेव्हा सुरू केला होता तर shark tank US आणि shark tank ऑस्ट्रेलिया मी सारखं बघायची. आम्ही जे 3 वर्षात जे काही कमवलं होतं ते सगळं पुढच्या 8 महिन्यात झिरो झालं होतं.
झिरो.
जेव्हा आम्ही रतन टाटांना भेटलो होतो फर्स्ट टाइम, तर त्यांनी आमच्या प्रोडक्टचं खूप कौतुक केलं होतं. नाही, not only us, आपल्या आईवडिलांनी वापरलेले ब्रश सुद्धा.
हो, ते सुद्धा.
<laughs>
Be like the bamboo tree, bend with the wind but don't break. तुम्हाला या कोटवरनं कळलंच असेल की आज मी कुठे आली आहे. मी आज आली आहे बॅम्बू इंडियामध्ये आणि माझ्याबरोबर आहेत founder and CEO of Bamboo India, Mr Yogesh Shinde. Sir, नमस्कार.
Thank you Neha, thank you so much for having me here.
Thank you so much. It's our privilege to have you here आणि आमच्या पॅशन टू प्रोफेशन सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> तर सर्वात प्रथम माझा नेहमीच प्रश्न असतो की तुम्ही इतकी इन्स्पायरिंग फिगर झालात, म्हणजे खरंच तुमचा तो एक जॉब तुम्ही करत होता तिथपासनं इथपर्यंतची ही जर्नी कशी होती?
बांबू इंडियाची जर्नी किंवा माझी जर्नी एक खूपच एक माझा एक म्हणजे एक अविस्मरणीय प्रवास होता. माझं शिक्षण सगळं पुण्यात झालं. आपण जसं मगाशी बोललो की KG to PG everything is in Pune.
पुण्यात.
त्यानंतर जॉबसुद्धा पुण्यात मिळाला आणि पण त्यानंतर जे मला पोस्टिंग मिळाली डायरेक्ट जर्मनीमध्ये मिळालं आणि साधारण एक 4 वर्ष जर्मनी आणि 1 वर्ष UK असा प्रवास करून 14 वर्ष ITची माझी कंप्लीट झाली. आणि त्या दरम्यान असं खूप प्रश्न पडायचे की what is your purpose of life किंवा आता काही वेगळं, कारण एका सॉफ्टवेअर असिस्टंट सॉफ्टवेअर डेव्हलपरपासून एक associate vice president Barclays bank, जी जगातली 3 नंबरची मोठी बँक आहे, तिथं मी लंडनमध्ये काही वर्ष होतो. तर मला असं वाटलं की ही एक जर्नी माझी कंप्लीट झालेली आहे. Now just giving back to the society हा थॉट तिथं असताना सुरू झाला होता. आणि असं वाटलं की भारतात जावं आणि आपल्या शेतकऱ्यांबरोबर काहीतरी काम करावं, काही रोजगार निर्मिती करावी, एक सेटल करावं आणि परत बॅक टू कॉर्पोरेट लाईफ, हा एक प्लॅन माझा होता. म्हणून 1 वर्षाचा ब्रेक घेतला मी आणि काम सुरू केल्यानंतर लक्षात आलं की हे एक वर्षात होणारं काम नाही आहे. आणि मग ते 1 वर्षाचे 2 वर्ष, 3 वर्ष करत करत आता 8.5 वर्ष होत आले.
<laughs>
आणि जे काय माझे एक्सप्रेशन होते की जॉबमध्ये असताना म्हणजे खूप फिरणं, खूप लोकांना भेटणं, तर त्या गोष्टी इथं पण होत होत्या. त्यामुळे असं कधी वाटलं नाही की परत go back to corporate life. आणि हे सगळं आनंदी प्रवास चालू होता आणि मी एन्जॉय करत होतो. त्यामुळं नाव डिसायडेड की नेक्स्ट लाईफ will be हेच करायचं आता,
हेच करायचं पूर्ण, dedicated to the giving back to society.
Giving back to. आणि ह्या दोन्ही गोष्टी होतात, म्हणजे स्वार्थातून परमार्थ आपण जे म्हणतो की तुमच्यामुळं एक काही लोकांना रोजगार मिळतो, काही जण इन्स्पायर होतात, एक प्लास्टिक कन्झम्पशन कमी होतं आणि शेतकऱ्यांना एक नवीन दिशा मिळते.
नक्कीच.
कारण कसं होतं की तुम्ही जर खूप वर्ष एका ठिकाणी काम करत राहिला तर तुम्हाला कळत नाही की मार्केटची डिमांड काय, तुम्ही त्याच गोष्टीत अडकून बसता. I travel more than 26 countries so far. Europe बघून झालंय, साऊथ ईस्ट एशिया बघून झालंय. त्यामुळे तिथं बघितल्यानंतर कळलं की तिथं रिक्वायरमेंट काय आहे किंवा तिथं काय टेक्नॉलॉजी वापरली जाते आणि ती भारतात आणून त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या लोकांसाठी प्रोडक्ट बनवणं आणि जगाला उपलब्ध करून देणं, हे खूप छान वाटतं करायला.
करेक्ट. तुम्ही आता satisfaction level I think 100 on 100च असेल तुमची.
हो, नक्की नक्की.
<laughs>
अजून वाटतं की बांबू इंडियासारख्या आणखी 100 कंपन्या ओपन व्हाव्यात.
करेक्ट.
कारण एक तुम्हाला मी किस्सा सांगतो की जेव्हा आम्हाला पहिल्यांदा अपॉर्च्युनिटी मिळाली प्राईम मिनिस्टर मोदींबरोबर इंटरॅक्शन करायची, तर त्यांना मी सांगितलं की हे हे करतोय, असं असं करतोय. तर ते म्हणले, इथं थांबू नको, तुला बांबू इंडियासारख्या 100 कंपन्या सुरू करायच्या, 100 लोकांना इन्स्पायर करायचं, हे उद्देश डोळ्यासमोर ठेव, तुझा उद्देश फक्त बांबू इंडियासाठी नाही आहे. त्यामुळं ते वाक्य अजून माझ्या कानात आहे, लक्षात राहील.
ते कायम लक्षात राहील आता. <laughs> आणि अजून एक असतं की आपल्याला सगळ्यांनाच इच्छा असते की काहीतरी give back to society, काहीतरी समाजासाठी करायचं, सस्टेनेबल करायचं. पण सगळ्यांनाच ते जमतं असं नाही. तर तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट काय होता तुमच्या लाईफ?
ॲक्च्युली टर्निंग पॉईंट म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप सारे इव्हेंट होत असतात, पण कधी पैसे नसतात, कधी फॅमिली बॅकिंग नसतं किंवा एक राईट अपॉर्च्युनिटी नसते.
बरोबर.
तर शाळेत असल्यापासून मला वाटायचं की काहीतरी आपण वेगळं करावं, रुटीन करू नये.
अच्छा.
म्हणून मी, आमच्या घरात सगळे शिक्षक आहेत, म्हणजे माझे आजोबा शिक्षक होते, आईवडील शिक्षक होते, रिटायर झाले आता ते, मोठा भाऊ माझा, इव्हन मी सुद्धा माझे career start as a teacher केली होती.
ओके. अच्छा.
पण असं वाटलं की let's do something else. आणि त्यावेळेस ITचा बूम होता 2000 साली आणि त्यात माझं ग्रॅज्युएशन सगळेच IT चालले होते, राईट.
सगळेच त्यावेळेला I think IT मध्ये जाण्याचं ते एक हे होतं.
आणि मग ती राईड माझ्याकडनं झाली, छान अचीव झाली आणि त्या गोष्टी होत होत्या त्यावेळेस. म्हणजे मला तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगायला आवडेल की माझ्या टोटल लाईफमध्ये म्हणजे पहिलीपासून ग्रॅज्युएशन किंवा PG होईपर्यंत आमच्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये कोणताही बिझनेसमॅन चीफ गेस्ट आला नव्हता.
अरे बापरे!
तर त्यामुळं आपण कधी त्यामुळं तो कधी विचार आलाच नाही की असं वाटायचं की बिझनेसमन ही वेगळीच कॅटेगरी आहे.
<laughs> खूप मोठी गोष्ट. ती वेगळी कॅटेगरी आहे हो, ते आपला काही त्याच्याशी संबंध नसतो.
हा म्हणजे हा राईट, मारवाडी आणि गुजरात्यांनी बिझनेस करावा आणि मराठी माणसांनी जॉब करावा, हे टिपिकल स्टिरियोटाईप आपण फॉलो करत होतो.
येस, जॉब करावा.
पण ज्यावेळेस मी जर्मनीला गेलो आणि तिथं लोकांना भेटलो तेव्हा खूप मोठे मोठे उद्योजक मला भेटले, त्यांच्याशी इंटरॅक्शन करायला मिळालं. One of the businessman Hanumantrao Gaikwad.
हो.
तर असं वाटलं की अरे म्हणजे हे आपल्यातलेच माणसं आहेत, हे करतात ते म्हणजे आपण हे करू शकतो, आपण काय नाही करू शकत.
हा मराठी माणूस करू शकतो तर आपण का नाही?
आणि त्यांनी खूप इन्स्पायर केलं आम्हाला गायकवाड सरांनी. आणि मग त्यानंतर असं वाटलं की चला आता परत भारतात जाऊ आणि एक वर्ष करू, कारण ड्युरिंग जर्मन स्टे त्यावेळेस एक खूप निगेटिव्ह इंडियाबद्दल वाईब होती परदेशामध्ये, स्पेशली फार्मर सुसाईड असतील किंवा MSPची प्राईज असतील, फार्मर्स प्रोटेक्शन असतील.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
त्यावेळेस अण्णा हजारेंचं इंडिया अगेन्स्ट करप्शन मुवमेंट खूप जोरात सुरू होतं आणि त्यावेळेस वाटलं की it is not right, कारण माझे जे गोल होतं, बकेट लिस्ट जी होती ती त्यावेळेस पूर्ण झाली होती की एक 20 पेक्षा जास्त जास्त देश फिरणं असेल, आयफेल टॉवर असेल, आईवडिलांना फॉरेनला घेऊन येणं असेल, हे सगळं झालं होतं.
हं, हं. करेक्ट. वॉव!
त्यामुळे आता त्यावेळेस विश लिस्ट नव्हती. मग आता पुढची विश लिस्ट होती की आत्तापर्यंतची विश लिस्ट ही माझ्यासाठी होती, आत्ता ही समाजासाठी आहे.
हं. बरोबर.
मग त्यामध्ये मग एक फार्मर्स कम्युनिटीला एक राईट अपॉर्च्युनिटी मिळवून देणं किंवा भारताची एक सस्टेनेबल कंट्री म्हणून एक ओळख पटवून देणं, ह्या गोष्टी पुढे हे लागल्या.
हं. हं.
आणि त्यात चेंज ऑफ गव्हर्नमेंट झालं, मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारने जे स्कीम केल्या की Stand Up India, Make in India, आणि ह्या मध्ये कसं झालं की असं वाटलं की आता नाही तर कधीच नाही, नाव ऑर नेवर.
हं. Make in India आणि खूप सुंदर, सुंदर स्कीम्स. हं, हं. करेक्ट.
आणि त्यात मी त्या जसं IT वेवमध्ये मी राईट झालो माझ्या कॉलेज लाईफ नंतर, तसं एंटरप्रिनरशिप किंवा स्टार्टअपच्या वेवमध्ये मी ह्यात सामील झालो.
ओके.
त्यामुळे ह्या दोन्ही वेव कुठं ना कुठे
दोन्ही वेवनं राइट टाईम, राइट अपॉर्च्युनिटी तुम्ही घेतलीत आणि त्याच्यात तुम्ही करेक्ट.
राईट. अपॉर्च्युनिटी नेहमीच राईटच असते, ती फक्त ती घेण्यापर्यंतच भीती असते.
बरोबर आहे. ती समजत नाही आणि लोकांना की ही ॲक्चुअली अपॉर्च्युनिटी आहे.
एकदा तुम्ही
तो कसं घेतो त्याच्यावर आहे.
कसं होतं, आपण कम्फर्ट झोनमध्ये अडकतो.
करेक्ट.
आता माझे खूप सारे मित्र आहेत जे बघत असलं तर
<laughs>
ते कम्फर्ट झोनमध्ये एवढे अडकलेत ना की त्यांना असं वाटतं की मी जर आज जर जॉब सोडला आणि काही सुरू केलं तर महिन्याच्या पहिल्या तारखेला जो मेसेज येतो, I love you नंतरचा जो सगळ्यात महत्वाचा की तो मेसेज जो आहे की तो मेसेज जर बंद झाला तर काय होईल?
हो. <laughs> करेक्ट. बरोबर.
आणि मग तसे त्यांचे खर्च वाढत गेले, लाईफस्टाईल वाढत गेली.
EMI सुरू असतात लोकांचं, लाईफस्टाईल खूप मोठ्या लेव्हलवर गेली.
मग आता त्यामुळं काय झालं की बिईंग अ टीचर्स फॅमिली, आमच्या घरात पहिल्यापासून एक तो वातावरण होतं की महागातल्या वस्तू नसाव्यात किंवा लाईफस्टाईल लिमिटेड असावं.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मला तो जॉब सोडल्यानंतर सुद्धा तो जाणवला नाही की खूप खर्च माझे कमी झाले किंवा वाढलेत.
हं. करेक्ट.
त्यामुळे that is perfect life.
Okay. Great. आणि तुम्ही आता फॅमिलीबद्दल बोललात, तर फॅमिली बॅकिंग किती होतं तुम्हाला? हा डिसिजन पण मोठा होता डिसिजन तर घेताना.
ॲक्च्युली फॅमिली, स्पेशली माझी बायको किंवा माझी मुलं, आता ते मला खूप वर्षापासून ओळखतात.
हं, हं. हं.
म्हणजे बायको तर माझी क्लासमेट होती, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो.
बरोबर. ओके.
तर तिला माहिती होतं की मी जर विचार करतो तर मी हा पण विचार केला असणार आहे की पुढं मुलांच्या शिक्षणाचं काय किंवा EMI काय असेल, सिक्युरिटी.
हं, हं. सगळी सिक्युरिटी लक्षात घेऊन.
त्यामुळं ज्यावेळेस मी सुरू केलं तर if and but होतंय की मग कसं होईल, आपण जॉब करून करायचा का?
हं. हं.
पण नंतर जेव्हा मी सुरुवात केली तर मग she was the first person to come in the field. ती म्हणली की तू बिझनेस बघ, मी घर बघते, तू घराकडे बिलकुल बघू नको. आणि then after some time she realize की मुलं मोठी झाली. Now she join me as a e-commerce specialist, HR किंवा accounting, and then now she is doing more work than me.
super. त्यांचं काय नाव आहे?
Ashwini.
Okay.
ती माझ्याबरोबर शार्क टँकला सुद्धा आली होती.
shark tank आम्ही सगळ्यांनीच पाहिला तुमचा एपिसोड आणि खरंच इंटरेस्टिंग. तर शार्क टँकची कशी होती जर्नी तुमची म्हणजे?
ॲक्च्युली म्हणतात ना, काही गोष्टी त्यावेळेला घडतात किंवा तुमचं एक मॅनिफेस्टेशन असतं किंवा आपण एक म्हणतो की मला हे हवं आहे.
करेक्ट.
जेव्हा मी बिझनेस जेव्हा सुरू केला होता तेव्हा shark tank US आणि shark tank ऑस्ट्रेलिया मी सारखं बघायचो की त्यातल्या टेक्निकल टर्म्स काय असतात, कारण I am art student, त्यामुळे बिझनेस टर्म काहीच माहीत नव्हता.
बरोबर. तिथे सगळं त्या टर्म्स मध्येच बोललं जातं.
त्यामुळे राईट, एक्झॅक्टली. त्यामुळे ROI काय असतो किंवा पिच काय असतं, ह्या गोष्टी तिथून कळत होत्या.
हो. करेक्ट.
आणि त्यावेळेस असं वाटायचं की हा प्रोग्राम जर भारतात आला तर मी ह्यात 100% पार्टिसिपेट करणार. कारण दोन रिझन होत्या. एक तर मी काय करतो हे खूप नातेवाईकांना, मित्रांना माहीत नव्हतं. त्यांना एक कळलं की ह्यांनी जॉब सोडून बिझनेस स्टार्ट केलाय, तो काय हे माहीत नव्हतं. आणि सेकंड होतं की बांबू जेव्हा लोकांच्या डोळ्यासमोर येतो, लोकांना वाटतं की बांबू म्हणजे फक्त art and craft, NGO material किंवा गव्हर्नमेंट मटेरियल.
बरोबर.
ते लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी तर एक प्लॅटफॉर्मची गरज होती जो मोठ्या लेवलला काम करेल, आणि शार्क टँक शिवाय तसला प्लॅटफॉर्म मिळणं शक्यच नाही.
नॅशनल, इंटरनॅशनल सगळंच हे आहे त्याच्यात.
हां, त्यामुळं ते कुठेतरी मॅन्युफॅक्चरिंग होतं माझं की यार हा कधी आला. आणि प्रत्येकाला एक इच्छा असते की आयुष्यात एकदा तरी टीव्हीवर यावं. आता हे काय वय नाही की डान्स इंडिया डान्समध्ये जावं <laughs> किंवा माझा आवाज एवढा काही सुंदर नाही की इंडियन आयडल जावं.
Indian Idol.
त्यामुळे Shark Tank was the right platform. आणि before Shark Tank Covid hit झालं होतं आणि आम्ही जे 3 वर्षात जे काय कमवलं होतं ते सगळं पुढच्या 8 महिन्यात झिरो झालं होतं.
Zero. Okay.
आणि we started getting डेप्टमध्ये आम्ही अडकलो होतो. आणि त्यावेळेस असं होतं की आता पैसे तर पाहिजेत. बँका पण त्यावेळेस अशा तयार नव्हत्या की आफ्टर कोविड इमिजिएटली पैसे देतील किंवा त्यावेळेस सगळे निगेटिव्ह वातावरण होतं.
सगळं काही कळतच नव्हतं आपल्याला होणार काय कसं पुढे इंडस्ट्रीमध्ये.
एक्झॅक्टली. मग त्यावेळेस जेव्हा शार्क टँकची न्यूज ऐकली तेव्हा कळलं की हां, हा तोच प्रोग्राम आहे. मग आम्ही अप्लाय केला. अप्लाय केल्यानंतर पहिल्या आठवड्याभरात पहिला कॉल आला की तुमचं पहिल्या राऊंडला सिलेक्शन झालं आहे, सेकंड राऊंडसाठी ह्या ह्या डिटेल हव्या आहेत, त्या पाठवल्या. मग ऑडिओ कॉल झाला, मग नंतर मुंबईत ऑडिशन राऊंड झाला आणि प्रत्येक राऊंडमध्ये आम्ही एक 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 स्टेप पुढे जात गेलो.
पुढे जाऊ.
आणि मग नंतर कळालं की आता आम्ही TV राऊंडला सिलेक्शन झालेलं आहे. कारण शार्क टँक जरी सीझन फर्स्ट असेल तरी जवळपास 78,000 लोकांनी अप्लाय केलं होतं.
माहिती होतं खूप, म्हणजे प्रत्येकाला जायचं होतं, इच्छा होतीच तिथे.
राईट. आणि त्या 78,000 मधून फक्त 90 लाईव्ह दाखवणार होते.
नाही. हो.
मग ते पण चॅलेंज होतं की आपण 90 मध्ये जाऊ का. मग तिथं डील मिळाल्यानंतर कळालं की आता डील मिळाली याचा अर्थ आम्ही जाऊ.
येस. <chuckles>
आणि मग शार्क्सच्या म्हणजे टोटल shark tank असेल किंवा सोनी टेलिव्हिजन असेल, ह्या सगळ्यांनी खूप आम्हाला हेल्प केली. कारण आम्हाला बरेचसे टर्म माहीत नव्हत्या. लोक मिलियन बिलियन म्हणायचे, आम्ही लाख करोड म्हणायचो.
बरोबर.
<laughs> मग त्यांनी आम्हाला सपोर्ट केला की नाही, you R right, तुमचं इंडियन बिझनेस आहे.
<laughs>
आणि मग ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते शूट झालं जवळपास 1 तास 18 मिनिटं, पण टीव्हीवर तुम्हाला फक्त 12 मिनिटंच बघायला मिळालं.
बरोबर.
पण एक बॅकग्राऊंड खूप छान होतं. आणि त्यानंतर मग आम्ही सेलिब्रिटीचं आम्हाला स्टेटस मिळालं.
येस, आणि मग आता सगळेच ओळखतात तुम्हाला.
आणि आता एक चांगलं आहे की पुढे गेल्यानंतर ओळख करून द्यायची गरज नाही पडत.
करेक्ट आहे.
आमच्यापेक्षा लोकांनाच आमचे नंबर्स माहिती आहेत, किती करोड टर्नओव्हर आहे आणि किती लोक कामाला आहे.
<laughs> येस.
तर मग तो एक आमच्यासाठी म्हणतात ना की एक one of the most important milestone, turning point झाला.
करेक्ट. म्हणजे टर्निंग point सारखा एक होता तुमच्यासाठी. ओके.
नक्कीच, नक्कीच.
आणि त्याच्यानंतर मी बघितलं की प्रोडक्ट बाय प्रोडक्ट तुम्ही एक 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 लॉन्च करत गेलात. पहिले I think brushes सगळ्यात पहिले आलेले तुमचे. They are a best seller, no doubt. त्याच्यानंतर बाकी भरपूर प्रोडक्ट्स लॉन्च केलेले आहेत. तर त्याबद्दल मला काय सांगाल तुम्ही? कारण 42 प्रोडक्ट्स आपण मगाशी बोललो तसं तुमचे आहेत.
बांबू इंडियाचं ॲक्च्युअली मिशन आहे. सो we never से की bamboo India is a company. We always say Bamboo India is a mission to reduce plastic with innovative bamboo products. त्यामुळं आमचा प्रत्येक प्रोडक्ट मागे एक स्टोरी असते. जसं आपण ब्रशचं बोललो तर ब्रशच्या मागे स्टोरी अशी होती की तुम्ही वापरलेला लहानपणी पहिला प्लास्टिकचा ब्रश आजही या पृथ्वीवरती आहे. त्याला आम्ही रिप्लेस करून बांबू टूथब्रशमध्ये घेऊन आलो. आम्ही 100% नाही सक्सेस झालो, कारण ब्रिसल्स स्टील नायलॉन, पण त्याला अजूनही पर्याय नाही आहे.
बरोबर.
पण जिथं पॅकिंग मटेरियल असेल, हँडल असेल, तो आम्ही 100% बांबूने कन्वर्ट केला किंवा पेपरने कन्वर्ट केला. मग सिमिलरली आम्ही जसं ब्रश लॉन्च केला, लोकांनी म्हणले मग टंग क्लिनर का नाही केला? पण टंग क्लिनर केला. मग लोक म्हणले मग तुम्ही सोप केस का नाही बनवत, मग तुम्ही हे का नाही बनवत? मग आम्ही we R एक्झॅक्टली आम्ही काय करतो, आमच्या रोज इनबॉक्समध्ये मेसेज येतात की तुम्ही हे प्रोडक्ट का नाही बनवत, तुम्ही बांबू कोंब का नाही बनवत, तुम्ही इयरबड्स का नाही बनवत, हे पण प्लास्टिक आहे.
तुम्हाला असं डिमांडच्या प्रमाणे तुम्ही सप्लाय करता. ओके.
मग ते आम्ही एव्हरी वीक, एव्हरी मंथ ते वोटिंग घेतो आमच्या इंटरनली, कुठल्या प्रोडक्टला जास्त ट्रॅक्शन आहे. मग त्याची एक पायलट बॅच बनवतो, ती अवेलेबल करतो आणि ती जर सक्सेस झाली तर मग त्याला फायनल प्रोडक्शनमध्ये किंवा लार्ज स्केलमध्ये प्लॅन करतो. मग तसे करत करत एकाने सुरुवात केली बांबू टूथब्रश किंवा बांबू स्पीकर्स. आता 42 झालेत. आता त्यामध्ये ॲडिशनल आम्हाला गेले 6 वर्ष 7 वर्ष कंटिन्युअस मेसेज होता की ज्वेलरीमध्ये पण सस्टेनेबिलिटी का नाही आणत.
हो, खरंच खरंच.
आणि मग त्यावेळेस वाटलं की let start. मग काही पुण्यात बेस्ट स्टार्टअप होते ज्यांनी ज्वेलरीमध्ये ऑलरेडी काम केलेलं आहे, त्यांच्याशी आम्ही थोडा गायडन्स घेतला. नंतर आम्हाला कळलं की त्यांचाही सोर्स आसाम किंवा नॉर्थ ईस्टमध्ये आहे, तिथे गेलो, त्यांच्या आर्टिस्टकडनं आम्ही आणले ज्वेलरी आणि आता सुरू केले.
आज जसा आत्ता रिस्पॉन्स मिळतोय, हाच आणखी वर्षभर मिळत राहिला, then we will start manufacturing locally with self help group पुण्याच्या आसपास जे आहेत त्यांच्यावर.
Okay, great. आणि ज्वेलरी काय प्रत्येका मुलीला आवडत असते आणि अशी जर सस्टेनेबल ज्वेलरी असेल तर why not.
नक्कीच.
आणि अजून एक प्रोडक्ट तुमचा मी पाहिला, रेझर.
हो, shaving razor is something.
so yes, Unique आहे कारण गरज आहे सगळ्यांना आणि परत तुम्ही प्लास्टिक कन्झम्पशन कमी करत आहे त्याच्याने.
Shaving razor बद्दल बोलायचं झालं तर गेले 6-7 वर्ष आम्ही याच्यावर काम करत होतो की एक राईट अपॉर्च्युनिटी, एक राईट क्लायंट, कारण कोणतंही नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणण्यासाठी कॅपेक्स खूप लागतो आणि आजही आम्ही बूटस्ट्रॅप आहोत. त्यामुळं आम्ही वाट बघत होतो की कुठून आम्हाला ह्याला एक मोठी ऑर्डर येईल आणि then आम्ही सुरू करू. तर आम्हाला जसं आपण म्हणतो की टाटा ग्रुपचे आपल्या भारतावरती खूप उपकार आहेत.
खरंच आहे, नक्कीच.
तर तेव्हा आम्हाला जेव्हा आम्ही रतन टाटांना भेटलो होतो फर्स्ट टाइम, तर त्यांनी आमच्या प्रोडक्टचं खूप कौतुक केलं होतं. इव्हन ताज हॉटेलमध्ये सुद्धा आम्हाला एंट्री कदाचित त्यामुळे मिळाली असेल. आणि हॉटेलमधून जेव्हा इन्क्वायरी येते की तर ती बल्कमध्ये असते. आणि मग आता त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जे आता रेझर वापरतोय, यूज अँड थ्रो जे आहेत, साधारण एक 7.5 लाख रेझर आम्ही एव्हरी मंथ कचऱ्यात टाकतो फक्त ताज हॉटेल्स.
हो, करेक्ट.
ते म्हणजे तुम्ही आम्हाला काही रिप्लेसमेंट.
त्यांची पण एक Social responsibility म्हणून.
एक्झॅक्टली. मग त्यांनी मग आम्ही त्यांना एक रेझर बनवून दाखवला आणि मग नंतर कळालं की खूप सारे लोक आजही वुडन रेझर वापरतात. It's not made from bamboo, पण wooden, hard wood razor, mango असेल, टीक असेल.
wood, हा.
मग आम्ही त्याला बांबूमध्ये कन्वर्ट केलं and now we started manufacturing.
okay.
Now our manufacturing capacity is around 1.5 lakh per month, but from April onwards ते 6 ते 7 लाख पर मंथ कसं जाईल त्याचा आम्ही आता विचार करतो. त्यामुळं हा जो हँडल आहे हा तर 100% म्हणजे ऑलमोस्ट आम्ही 80% बांबूनी रिप्लेस केले प्लास्टिकला आणि that is a good number.
प्लास्टिकला, बरोबर आहे.
भारताचं मंथली साधारण 30 ते 40 लाख प्लास्टिक रेझरचं कन्झम्पशन आहे. ते जरी आम्ही हिट केलं तरी it is a good number of plastic we can reduce with this product.
या, Correct आहे. आणि तुमचं ते वाक्य मी पहिल्यांदा जेव्हा ऐकलं होतं की तुम्ही जो लहानपणी ब्रश वापरलाय तो आत्ता सुद्धा कुठेतरी आहे, म्हणजे that hit me so badly. मी म्हणलं बापरे, म्हणजे आपण एक ह्युमन बिंग आपल्या लाईफमध्ये असे प्लास्टिकचे ब्रशेस वापरून किती कचरा करतोय, लक्षात येत नाही रोजच्या रोज.
खरं
पण ते तुम्ही वाक्य सांगितल्यानंतर खरंच मला
नाही, not only us, आपल्या आईवडिलांनी वापरलेले ब्रश सुद्धा, <laughs> कारण जवळपास plastic takes 200 to 300 years to disintegrate आणि बॅक टू the soil.
हो, ते सुद्धा आहे. सगळे आजी आजोबांच्या जमान्यापासून सगळं आहे. हो, to disintegrate का काय असं.
पण while disintegrate, it will release so much chemical आणि that is again harmful for the soil, again harmful for the air आणि वॉटर. त्यामुळं plastic is a wonderful material, no doubt.
Yeah.
I am in love with plastic, honestly, but ते किती वापरायचं हे पण एक लिमिट आहे.
करेक्ट. म्हणजे कॉन्शियस यूज करणं गरजेचं आहे.
म्हणजे जस्ट लाईक राईट. म्हणजे जसं आपण म्हणतो की sugar is good for human body because it provide energy, glucose, but more consumption of sugar leads to diabetes. तसं आज जग हे डायबिटीज झाले and because of plastic, specially single use plastic. त्यामुळं आपण प्लास्टिकला एका रिस्पॉन्सिबल पदार्थाप्रमाणे आपण त्याला वापरू. आपण तेवढंच वापरू जे खरंच गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मिल्क पॅकेट असतील, that is a good, किंवा रियुजेबल वॉटर बॉटल्स असतील, that is good.
हो.
पण तुम्ही spoon, fork, knife, earbuds, comb, razor, brush ह्याची गरज नाही आहे प्लास्टिकला.
हो.
प्लास्टिक त्याचं काम केलंय, आता रिप्लेसमेंट आलेली आहे.
ठीक आहे, आपण ते कमी करूया.
Now our responsibility to switch. Good, thank you plastic now.
Correct.
<laughs>
<laughs> Now we have better options here.
Yes, exactly.
Great. आणि आता तुमचं बांबू इंडियाचं मेन मिशन काय पुढचं 10 इयर्स किंवा 5 इयर्स?
आमचं म्हणजे माझं पर्सनल असं मिशन आहे की माझ्या लाईफ स्पॅनमध्ये मी ॲटलिस्ट 10 करोड लोकांच्या घरात पोहोचावं. हे माझं इंडिव्हिज्युअल मिशन आहे, म्हणजे तेच बांबू इंडियाचं मिशन आहे. आणि आजपर्यंत आम्ही we already cross 1 crore in last 8 years.
Great.
Now exponentially आम्ही आता ग्रो होतोय, लोकांना अवेअरनेस होतोय. Thanks to you, तुमच्या अख्ख्या टीमचं, की ह्या निमित्ताने आम्ही आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचू. आणि तेच टार्गेट आहे की as a bootstrap company, as a sustainable first generation Indian startup, आपण स्वतः ग्रो होऊ, कन्झ्युमरच्या बरोबर ग्रो होऊ. आम्हाला ते खूप सारं फंडिंग घेऊन पंप करून बर्न करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. मला वाटतं की एक सस्टेनेबल ग्रो होऊ, लोकांनीच आम्हाला प्रमोट करावं. म्हणून आम्ही ब्रँड अँबॅसेडर घेत नाही.
बरोबर.
आमचे कन्झ्युमर हेच आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत.
प्रत्येक माणूस जो हा व्हिडिओ बघतोय आणि जो आता बांबू इंडियाचे प्रोडक्ट्स वापरणार आहे, आपण सगळे ह्यांचे ब्रँड ambassador आहोत.
Brand ambassador,
आणि I think आमची सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी कुठेतरी आहे की मी सुद्धा ट्राय करते की जितकं प्लास्टिक अवॉइड करता येईल. आता 100% होत नाही, पण 80% तर होऊ शकतं.
right.
So why not?
Exactly. तो 4R जे म्हणतात की रिफ्यूज, रिड्यूस, reuse आणि रिसायकल.
Reduce, reuse आणि रिसायकल.
त्यामुळे आपण ॲटलिस्ट काहीतरी करू. खारीचा वाटा जो आपण म्हणतो तो
माझ्या आईवडिलांकडनं हे चार शब्द नेहमी आम्हाला ऐकू येत असतात की रियूज, रिड्यूस, ते बोलतच असतात ते सतत, की म्हणजे आपल्या परीने जे काय करू शकतो किंवा आपल्या आसपासच्या लोकांना जरी आपण सांगितलं आणि प्रत्येका माणसाने जरी केलं तर हे मिशन आपण टुगेदर नक्कीच अचीव्ह करू शकतो.
नाही खरं. एक्झॅक्टली. नाही, आणि ह्या लोकांचाच प्लॅटफॉर्म आहे. Bamboo India is not a माझी कंपनी आहे. हा एक प्लॅटफॉर्म आहे की आम्ही आर्टिझन्सला चान्स देतो की तुम्ही या, तुमचे प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही कन्झ्युमरला चान्स देतो की तुम्ही हे अल्टरनेट वापरा. त्यामुळं आणि तुम्हाला वाटलं की क्वालिटी नाही चांगली, आम्हाला सांगा. तुम्हाला वाटलं की आणखी नवीन प्रोडक्ट आणायचे, ते आणा.
तुम्ही फीडबॅकसाठी खूप ओपन आहात म्हणजे इन ऑल वेज.
एक्झॅक्टली, कारण आमची कंपनी फीडबॅकवरच सुरू झालेली आहे.
ग्रेट. आणि काही तुम्हाला आपल्या व्ह्युअर्सना सांगायचं असेल तर?
नाही, मी ते सांगेल की गेल्या 8 वर्षात मी स्वतः बघतोय की खूप अवेअरनेस होतोय. लोक प्रोॲक्टिव्हली त्यांचे प्रोडक्ट्स प्लास्टिकचे गिव्ह अवे करतात आहे. आम्ही मध्यंतरी पुण्यात एक ड्राईव्ह केला होता, the earthing store म्हणून आहे कोथरूडमध्ये, त्यांच्याबरोबर की तुमचे प्लास्टिकचे ब्रश द्या आणि नवीन बांबूचे ब्रश 50% डिस्काउंटमध्ये घेऊन जा. सेम आम्ही स्कीम ऑफरिंग केलं होतं की MIT college बरोबर, आणि आम्हाला कमीत कमी 10 ते 20 हजार ब्रश मिळाले.
हो.
आणि आम्ही ते ब्रश प्रॉपरली रिसायकल युनिटला देऊन त्याच्यापासून नवीन प्रोडक्ट्स त्यांनी बनवले.
<laughs>
आणि त्यामुळं तुम्ही जे करताय ते खूपच चांगलं आहे. फक्त स्वतः पुरतं मर्यादित न राहता फॅमिलीला इन्व्हॉल्व करा, नेबर्सला इन्व्हॉल्व करा, फ्रेंड्सला इन्व्हॉल्व करा आणि जास्तीत जास्त प्लास्टिक रिडक्शन आणि बांबू प्रमोशनवरती कसं आपण त्याचा फोकस करू, कारण bamboo is the only sustainable material available in the world right now. कारण एका आपण म्हणजे मी जर माझ्या लाईफमध्ये 4 बांबूची रोपं लावली तर ती 4 रोपं जेवढं ऑक्सिजन जनरेट करतील तेवढं मी माझ्या लाईफमध्ये कन्झ्युम केलेलं आहे.
हो, अच्छा.
म्हणून मी माझं मरताना लाईफ म्हणजे असं असणार आहे की मी कार्बन न्यूट्रल व्हायला पाहिजे.
Okay, wow.
<laughs> म्हणजे
हे एक नवीन काहीतरी लोकांना समजेल आज की.
एक्झॅक्टली की कार्बन न्यूट्रल होणं फार महत्वाचं आहे की आपल्या आधीच्या पिढीला माहीत नव्हतं, आपण तो एक बेनिफिट ऑफ डाऊट ठेवू, पण पुढच्या पिढीला जर क्लीन एअर हवी असेल तर आपल्याला जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. जास्तीत झाडं लावण्यासाठी जास्तीत जास्त असे प्रोडक्ट आपण वापरले पाहिजेत की जे आपण म्हणतो वनसंपदा, तर वनसंपत्ती किंवा वनसंपदा याचा अर्थच तो आहे की आपण झाडं लावू, त्या झाडातून आपण प्रोडक्ट्स बनवू, कन्झ्युम करू आणि परत ते शून्य होऊन परत माती मिळतील, त्याचं कंपोस्टिंग तयार होईल.
ॲब्सोल्युटली.
त्यामुळे ही
सुंदर थॉट प्रोसेस आहे, कारण आपल्या पुढच्या जनरेशनला आपली मालमत्ता, आपला पैसा ह्याच्यापेक्षाही जास्त I think they need a good life, जे की आपण अशा फॉर्म्स मध्ये देऊ शकतो.
exactly, कारण आज तुम्ही दिल्लीची अवस्था बघताय, मुंबई आज त्या उंबरठ्यावर पोहोचली आणि मुंबई आणि पुण्याचं अंतर जास्त नाही, आपण मागं होतो.
बापरे, खरंच आपण मागेच आहोत आता. हा,
त्यामुळं बीइंग आपण जेवढं जेवढं आपण ट्राय करू की क्लीन एअर किंवा क्लीन एन्व्हायरमेंट पुढच्या पिढीला देऊ, तेवढं आपल्याला ते दुवा देतील की हवा.
नक्कीच आमच्या यांनी केलंय काहीतरी आमच्यासाठी.
नक्कीच. <laughs>
<laughs> सर, दोन प्रश्न आहेत माझे. लोक म्हणतात की मराठी माणूस हा बिझनेस करू शकत नाही, कायम जॉब करतो आणि मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतात, तर त्याच्यावर
नाही नाही नाही, हा कदाचित मागच्या पिढीमध्ये हा इश्यू असेल, पण जोपर्यंत मी पासून मी हा बिझनेस सुरू केलाय, मला मराठी लोकांनी एवढा सपोर्ट दिलाय. स्पेशली आता मी पिंपरी चिंचवड किंवा पुणे MIDC मध्ये एवढं फिरतो किंवा मुंबईत जातो, तर जेव्हा त्यांना कळतं की एक मराठी उद्योजक आलेला आहे काहीतरी मदत घ्यायला किंवा काहीतरी नवीन प्रयोग करतो, तर ते दिलखुलासपणे म्हणजे तुम्हाला 2 स्टेप पुढे जाऊन ते तुम्हाला कॉफीला इन्व्हाइट करतात, सगळी माहिती विचारतात आणि जसे घरातले मेंबर असल्यासारखंच काम करतात, म्हणजे हेल्प करतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की तो नाहीये.
तो समजच आहे.
तो गैरसमज आहे, ते मिथ आहे. पण
सो काही लोक आपल्या मराठीचे घाबरत असतील बिझनेस सुरू करायला, त्यांनी बिनधास्त करा.
करेक्ट आणि नाही, मी जेव्हा मराठी म्हणतो तेव्हा कुठली कम्युनिटी म्हणत नाहीये, पण जे मराठी बोलतात त्यांच्याबद्दल, म्हणजे तो मारवाडी असेल, पंजाबी असेल, जे मराठी बोलतात ज्यांना कळतं की हा मराठी बोलणारा माणूस काहीतरी करतोय आणि ते पण एन्व्हायरमेंटल काही करतो, तर ते नक्कीच तुम्हाला येऊन पुढे मदत करतात. त्यामुळे मी 100 नावं सांगू शकतो अशी की
<laughs>
जे ह्या बिझनेसमध्ये आम्हाला त्यांनी हेल्प केली आणि त्यांच्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे. हे अवॉर्ड आमच्यासाठी खूप जास्त महत्वाचं आहे, म्हणजे ॲक्च्युली सगळेच महत्वाचे आहेत, पण हा इंडियन डेंटल असोसिएशनने आम्हाला दिला होता 2022मध्ये, ज्यावेळेस दिल्लीमध्ये एक कॉन्फरन्स होती ओरल हेल्थ केअरची आणि त्यामध्ये oral health for sustainable oral care product अशी एक कॅटेगरी होती. त्यामध्ये आम्हाला हा प्रोडक्ट अवॉर्ड मिळाला आणि भारतामध्ये we are the first company, पहिली कंपनी आहे ज्यांना IDAचं सर्टिफिकेशन किंवा IDAचं ॲक्नॉलेजमेंट आहे. त्यामुळं जे लोकांना भीती असते की अरे हा ओरल केअर प्रोडक्ट आहे आणि बांबूनी काय फरक पडेल का, तर त्यासाठी हे उत्तर आहे.
Great sir, thank you so much for talking to us आणि खूप माहिती मिळाली तुमच्यामुळे आम्हाला. आणि we promise, we pledge here की आम्ही मॅक्सिमम प्लास्टिक रिडक्शनकडे वळू आणि बॅम्बू इंडियाचे प्रोडक्ट्स आहेतच, मागे दिसतात तुम्हाला इतके प्रोडक्ट्स आहेत. तसं ऑर्डर करायला ऑनलाईन तुमची वेबसाईट आहे?
वेबसाईट आहे, आमचे काही पार्टनर्स आहेत. आता मेडिकल्समध्ये सुद्धा बऱ्याच पुण्यामध्ये जवळपास एक 350 मेडिकल्समध्ये ब्रशेस अवेलेबल आहेत. पण ऑनलाईन तुम्ही जेवढं जास्त कराल तेवढा जास्त डिस्काउंट मिळू शकेल. आम्हाला इझी, कारण पुण्यासाठी शिपिंग चार्जेस फार कमी आहेत, कारण बिईंग अ लोकल असल्यामुळं.
पुण्यातच असल्यामुळे सोपं पडेल तुम्हाला. मी सगळ्या डिटेल्स आपल्या कमेंट डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करेन.
हो, जर कोणी तुमचे व्ह्युअरमध्ये पाहणारे कोणी मेडिकल स्टोअरवाले असतील किंवा किराणा स्टोअरवाले असतील, त्यांनी जरी आम्हाला डायरेक्ट DM केला, आमची सेल्स टीम तुमच्यापर्यंत पोहोचेल. एक लक्षात घ्या, ही एक मिशन आहे, हा बिझनेस नाही आहे. त्यामुळं don't consider me as a businessman. We always say we are a social entrepreneurship. त्यामुळं be part of that mission and just brush pollution away.
Great, <laughs> मस्त आहे. Brush pollution away. Thank you sir, thank you.
Thank you so much.